आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जसे की आता समोर सणाचे दिवस आलेले आहेत आणि प्रत्येकाच्या घरी काही ना काही गोड करायचं असते, तर हे रव्याचे लाडू तुम्ही अवश्य करून बघू शकता आणि हे खूपच सोप्या आणि साध्या पद्धतीने बनतात आणि घरच्या साहित्यात बनतात. तुम्ही केव्हाही करू शकता. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आणि आमचे आधीचे व्हिडिओ बघण्यासाठी आय बटनवर क्लिक करा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, नवनवीन नवीन नवीन रेसिपी बघत राहा आणि करून बघत राहा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. रव्याचे लाडू करण्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे, हे बघा, हा बारीक रवा आहे, गाळून घेतलेला आहे स्वच्छ. आता आपण याला भाजून घेऊ. रव्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे रवा भाजण्यासाठी, गॅस चालू केलेली आहे. आता याच्यामध्ये आपण दोन चम्मच तूप टाकून देऊ. हे बघा, छोट्या चमच्याने तूप टाकत आहे, दोनच चम्मच टाकलेले आहे. आपलं तूप छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक वाटी रवा टाकणार आहोत आणि छान भाजून घेणार आहोत. एकदम खूप फुल गॅसवर भाजायचं नाही. आता तूप गरम झालेलं आहे, हे मिक्स झालं की गॅस कमी करून द्यायची आणि छान भाजून घ्यायचे. हे बघा, आपला रवा छान भिजलेला आहे, तुपामध्ये छान कोटिंग झालेला आहे. आता याला छान आपण भाजून घेऊ. जर रवा कच्चा राहिला की तर लाडू कच्चा लागतो, त्याच्यामुळे खरपूस छान भाजून घ्यायचं. इथे रवा आपला मस्त छान भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ आणि काढून घेऊ दुसऱ्या ह्याच्यात, दुसऱ्या भांड्यामध्ये. इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर. आता त्याच्यामध्ये आपण पाक करणार आहोत. त्यासाठी एक वाटी साखर टाकलेली आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने साखर घेतलेली आहे आणि अर्धा वाटी पाणी टाकलं आणि छान मिक्स करून घेऊ. इथे आपण साखर मेल्ट करून घे करून घेणार आहोत छान. एक वाटीला एक वाटी खूप गोड नाही होत, कारण रवा जो आहे फुगतो, तो रव्याचा गुणधर्मच आहे तो फुगण्याचा, त्याच्यामुळे हे साखर बरोबर होते, खूप होत नाही. आता या साखरेला आपण मेल्ट करून घेणार आहोत. इथे आपली साखर छान मेल्ट झालेली आहे. आता थोडासा आपण पाक येऊ देऊ याला, एक तारी पाक. हे बघा, आता काहीच नाही आहे. आता एक तारीख पाक येऊ द्यायचा आपल्याला थोडासा. आपला पाक तयार होत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चम्मच विलायची टाकून दिलेली आहे, विलायची पावडर, आणि छान मिक्स करून घेणार आहोत. आपण चेक करू आता पाक आला की नाही. हे बघा, एक तार आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ. बंद केलेली आहे. आता याच्यामध्ये आपण हा भाजलेला रवा टाकून देऊ आणि मिक्स करून घेऊ. तुम्हाला आता पातळ वाटत असेल, पण थोड्या वेळाने हा छान आवरून जातो.
आता याला असंच राहू द्यायचं, थोड्या वेळाने हा आवरून जातो, मग लाडू बांधायचे. खूप घाई नाही करायची, थोड्या थोड्या वेळाने याला मिक्स करत राहायचं. हे बघा, हे आपलं मिश्रण एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे आता आणि थंड पण झालेलं आहे. हात लावू शकतो आपण याला. हे बघा किती सुंदर लाडू बनत आहे, खूपच सुंदर लाडू बनतात. आता याचे पूर्ण आपण अशाच प्रकारे लाडू बांधून घेऊ. बिलकुल हे एका हाताने बनत आहे लाडू, बघा किती सुंदर बनत आहे. जर तुमचं मिश्रण कोरडं झालं तर घाबरायचं कारण नाही. इथे दूध किंवा पाणी थोडं गरम करायचं आणि टाकून द्यायचं आणि मिश्रण छान करून घ्यायचं. कधी कधी रव्याचा फॉल्ट असतो त्याच्यामुळे होतो. अशाच प्रकारे आपण पूर्ण लाडू बांधून घेऊ. हे बघा लाडू किती सुंदर झालेला आहे. आता थोडासा नरम वाटत आहे, पण थोड्या वेळाने हा आवरून जातो आणि खूप सुंदर लाडू तयार होतो. हे बघा, जेवढा आपल्याला जेवढा लाडू पाहिजे आपल्याला तेवढं मिश्रण घ्यायचं आणि परफेक्ट लाडू बांधून घ्यायचा. हे बघा, तुम्हाला इथे ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर ड्रायफ्रूट पण टाकू शकता, मी इथे नाही टाकलेले आहे. एकदम सुंदर लाडू, सॉफ्ट आहे. आणि याला नंतर पुन्हा आपण एक हात द्यायचा थोड्या वेळानंतर. अशाच प्रकारे आपण पूर्ण लाडू बांधून घेऊ. अशा प्रकारे आपण सगळे लाडू बनवून तयार केलेले आहे. याला थोड्या वेळाने असा आकार द्यायचा आहे आपल्याला, अशा प्रकारे, पण थोड्या वेळाने अशा प्रकारे छान गोल आकार द्यायचा आहे. बघा अशा प्रकारे आपण सगळ्या लाडवांना आकार देऊन देऊ. फक्त एक हात असा असा फिरवायचा की लाडूचा आकार तयार होतो. ते बघा, असं छान दाब देऊन आकार देऊन देऊ. मस्त एकदम परफेक्ट लाडू. तुम्ही इथे किसमिस वगैरे लावू शकता, इथे मी लावलेलं नाहीये. हे बघा, अशा प्रकारे आपले पूर्ण लाडू तयार झालेले आहेत. खूपच मस्त झालेले आहेत, आकार पण सुंदर आलेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा आणि आम्हाला कमेंट करून सांगा की कसे बनले. अशाच प्रकारे आमचे आणखी व्हिडिओ बघत राहा. आणखी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला भेटूया मग पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.